सरदार भाई, ये तो बकरी है, ये देखो नकली है।
मटन खाणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मटणाच्या दुकानातून मटण कसे विकत घ्यावे, कारण की जर आपण मटण खरेदी करत असताना जर या चार ते पाच गोष्टींची काळजी घेतली नाही तर सहाशे ते सातशे रुपये किलो इतकं महाग असलेलं मटण घेऊनही फारसा फायदा होणार नाही. मटणाच्या दुकानातून मटण घेत असताना व्हिडिओमध्ये सांगितल्या गेलेल्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली नाही तर पहिली गोष्ट तर आपल्याला ते मटण खाताना फारसही चव त्याची लागणार नाही ना त्यामधून मिळणारी पोषण मूल्य पूर्ण शरीराला मिळतील. त्यामुळेच व्हिडिओमध्ये मटणाच्या दुकानातून मटण कसे विकत घ्यावे, कोणत्या कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवाव्यात, मटणाचे कोणते भाग घ्यावेत व कोणते हे घेऊच नये याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण की मटण घेताना जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली तर सहाशे रुपये किलोचं घेतलेलं तुमचं मटण तुम्हाला दहा पट फायदा मिळवून देऊ शकतं. आता मांसाहार करावा किंवा करू नये याबद्दल प्रत्येकाचं वैयक्तिक मत असू शकतं. प्रत्येकाचं मांसाहाराबद्दल शास्त्रीय किंवा धार्मिक अशी वेगवेगळी कारणे असू शकतात. याच्या फारसं खोलात न जातं फक्त आपण जी लोकं मटण खातात, ज्या लोकांना मटण खरेदी करत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे याविषयीची माहिती देण्याचा आपला छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक अतिशय महत्त्वाची सूचना, जर आपण मांसाहार करत नसाल तर आपण हा व्हिडिओ इथेच बंद करू शकता, पण जी लोकं मांसाहार करतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका, ते नक्कीच तुमचा धन्यवाद देतील. कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडणार आहे. आता मटण खरेदी करण्यासाठी मटणाच्या दुकानात गेल्यानंतर सर्वात प्रथम जो कापलेला बकरा आहे, जो लटकवलेला असतो, त्याकडे आपल्याला लक्षपूर्वक बघायचं आहे. तो बघितल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की तो बोकड नेमकं किती मोठा आहे की छोटा आहे. तो जर फारसा मोठा असेल तर शक्यतो तो घेऊ नये, कारण की तो फार वयस्क बोकड असू शकतो. शक्यतो जास्त मोठ्या बकऱ्याचं मटण घेणं टाळावं, कारण की ते खाण्यास चविष्ट लागत नाही. या व्यतिरिक्त खूप छोट्या साईजचा बोकड जरी असेल तरी त्याचं मटण खायला नरम लागतं, पण ते लवकर राळ होतं, खायला फारशी मजा येत नाही. त्यामुळे मध्यम स्वरूपाच्या बोकडाचं मटण त्या ठिकाणी घ्यावं. शक्यतो लाल रंगाचं मटण घेणं टाळावं. शक्यतो गुलाबी रंगाचं मटण हे घेणं पसंत करावं. गुलाबी रंग या हे असं दर्शवतो की ते मटण फ्रेश आहे. मटण गुलाबी रंगाचं असणं म्हणजेच ते ताजं असण्याचं लक्षण आहे, हे नक्की लक्षात ठेवावं. मटण खरेदी करत असताना बऱ्याच वेळा जो खाटीक असतो तर तो बऱ्याच वेळा त्याच्या मनाने त्याला वाटेल ते भाग त्या ठिकाणी आपल्याला देत असतो आणि आपण देखील निमूटपणे ते घेत असतो. पण आता तसं न करता आपण मटण घेताना हाडं आणि मऊ असं समप्रमाणात घ्यावं. हाडामुळं रश्श्याला चांगली चव येते आणि मऊ मटण खाण्यास सहसा सगळे आनंदी असतात.
कधीही बकराच्या नराचे मटण घ्यावे, शक्यतो मादीचं मटण घेऊ नये. व्यवस्थित चौकशी करूनच मटण घ्यावं. बऱ्याच वेळा बकऱ्याच्या मटणाऐवजी बकरीचं मटण हे विकलं जात असू शकतं. बऱ्याच वेळा ते ओळखण्याची पद्धत की ज्या धुडाला अंडकोश त्या ठिकाणी आहे तर ते बकऱ्याचं असेलच असं नाही. त्यामुळेच जो खाटीक आपल्या ओळखीचा आहे तिथूनच त्या ठिकाणी मटण खरेदी करावं किंवा ज्या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे अशा ठिकाणाहून मटण खरेदी करणं अगदी उत्तम असणार आहे. मटण बकऱ्याचं आहे की बकरीचं आहे ते कसं ओळखायचं याची देखील एक सोपी टेक्निक आहे, पण ती टेक्निक मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन. पण त्याआधी आपण आता पाहूयात की नेमकं कोणत्या कोणत्या पार्टचं मटण त्या ठिकाणी घ्यावं. आता काय करायचं आहे यामध्ये मटणाची घेत असताना हाडं आणि मऊ समप्रमाणात घ्यायचं आहे आणि जसं आधी सांगितल्याप्रमाणे हाडामुळं चव चांगली चव येते, एक फ्लेवर त्या ठिकाणी येतो. त्याचबरोबर सिन्याचा भाग म्हणजे जो छातीचा जो काही भाग आहे तो सर्वात चांगला असतो, कारण की याच्यात हाडं आणि मऊ हे दोन्ही भाग मिळतात. यामध्ये लहान हाडं चघळतात येतात. मांडीचा भाग थोडासा घ्यावा ज्यामध्ये नळी मिळते आणि नळीमधला गट्टू ओढून खाताना प्रचंड आनंद मिळतो. काळजाचा माफक तुकडा आठवणीनं घ्यावा. चरबी देखील थोडीशी घ्यावी, यामुळे सुक्या मटणात चवीची दुपटीनं वाढ होते. चरबीच्या नावाखाली पडदा देखील दिला जातो, तर शक्यतो तो घेणं टाळवं. याचबरोबर बकऱ्याचे अंडकोश किंवा कपुरा हे देखील आवडीनं खाणारे लोक आहेत. थोडीशी सवयीची टेस्ट होणं गरजेचं आहे, पण मात्र गुर्दा आणि कपुरा अशी वेगळी भाजी देखील बनवली जाते. बकऱ्याचे अंडकोश किंवा कपुरा हे देखील आवडीने लोक खातात. लहान मुलांना विशेषतः कुमार कुमारवयीन मुलांना मटण खाणं जर आवडत नसेल तर त्यांना अळणी सूप भातात टाकून दिल्यास उत्तम पोषण मिळतं. मटण न खाता फक्त अळणी सूप जरी दिले तरी मटणाचं पोषण हे पूर्ण मिळतं. आयुर्वेदात त्याला अजाम अजामांसरस असे म्हटले जाते आणि हे वजीकारक असेल असं म्हटलं जातं. हिवाळ्यात बकऱ्याच्या पायाचे सूप पितात, हाडासाठी अत्यंत उत्तम असते. बनवायला थोडंसं वेळ खावं असतं, पण मात्र अप्रतिम स्वाद आणि भरपूर पोषण मूल्य आहेत. कुणी जर खूप आजारी असेल आणि रिकव्हरी करतोय अशा स्थितीत हे दिलं जातं. प्रसूतीनंतर स्त्रियांना हे विशेष करून देण्याची पद्धत आहे. याशिवाय एक प्रकार म्हणजे आतडी. आता याला वेगवेगळी नावं आहेत, संदुरी, वजडी, हलकी भाजी इत्यादी हे आहे. आता हे विकत घेणं आणि हे बनवणं हे दोन्ही जरा कठीण काम आहे, त्यामुळे याला अतिशय जाणकार पट्टीतली खाणारी लोकं ला लागत असतात. आता अगदी जाणकार लोकांच्या म्हणण्यानुसार जर्मनच्या पातेल्यात शिजवलेल्या मटणास सर्वोत्तम चव येते. शक्यतो कुकर याच्यासाठी वापरू नये, ज्यामुळे मटण हे बेचव होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये मोठी ताटं वाट्या घेऊन ठेवाव्यात, ज्यामध्ये चपाती आणि भाकरी चुरून खाता येते. चुरून खाण्यात मटणाची सर्वोत्तम अनुभूती आहे. लिंबू फार पिळू नये. कांदासुद्धा अगदी दोन तीन घासात एकदाच खावा. कोशिंबीर असेल तर हात सैल सोडायला हरकत नाही. लहान मुलांसाठी मिठाचा रस्सा वेगळा काढावा, मोठ्यांसाठी हाच रस्सा सूप म्हणून देता येऊ शकतो.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही प्रत्येक वेळी मटण घेऊन जाताना नवीन भाग घेऊन जावा, कारण की बोकडाचा कोणताच असा भाग नाही की जो विकला जात नाही किंवा खाल्ला जात नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस नवीन नवीन भाग घेऊन जावा. आवडला तर पुढच्या वेळी मागत जा, नाहीतर त्या भागाचा विषय सोडून देत चला, कारण मटनचा कुठलाच भाग टाकून दिला जात नाही. प्रत्येक भाग आवर्जून खाणारे चाहते आहेत, मग तो मुंडीपासून पायापर्यंत आणि कलजीपासून वजडीपर्यंत. आता काही ठिकाणी तर अशी पद्धत आहे की जी बकऱ्याचे नखे आहेत तर ती नखे देखील चुलीत भाजून त्याचं आवरण काढून ती अगदी आवडीनं खाली जातात. त्यामुळे तुम्हाला जो भाग आवडेल तो आवर्जून मागायला विसरू नका. आता एक आदर्श प्रमाण आपण समजून घेऊया की उदाहरणार्थ एक किलो मटण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यात सगळ्यात पहिला सीना म्हणजे जे छातीचा जो काय रिब आहे, जो पोर्शन आहे तो तो दीडशे ते दोनशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यावा, अप्रतिम चव असते. त्यानंतर काळजाचा तुकडा शंभर ते दीडशे ग्रॅम, मांडीचा मांसल भाग दोनशे ग्रॅम आणि नंतर कमरेचा भाग अंदाजे दोनशे ग्रॅम आणि साधारण तीन ते चार चाप घ्यावे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं एक किलोचं प्रमाण त्या ठिकाणी ठेवू शकता. आता बकरा आणि बकरीच्या मटणामध्ये फारसा चवीमध्ये फरक नसतो, फक्त डोळ्याने दिसणारा फरक इतकाच की बोकडाचं मटण विटकरी रंगाचं असतं, ज्याला चरबी जास्त असते, शिवाय मागच्या पायाचा त्याचा जो काय गुद्दा म्हणजेच अंडकोश आहे ते असतात. उलट बकरीचे मटण हे लालसर, चरबी नसते, मागच्या पायामध्ये ही थणे असतात आणि जी अगदी दोन गुट्ट्यांसारखे टोकदार दिसतात. तर या काहीशा लक्षणांवरनं तुम्ही समजून घेऊ शकता की हे जे काय मटण आहे ते बकरीचं आहे की बकराचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की हे सगळं स-, समजून, अ, घेण्याआधी किंवा हे सगळ्या गोष्टी हे करण्याआधी तुम्ही शक्यतो तुमचा जो रेग्युलर खाटीक असेल किंवा जो, अ, ज्याच्याशी तुमचे चांगले संबंध असेल अशा ठिकाणूनच त्या ठिकाणी घेतलं तर ते अगदी व्यवस्थित राहू शकतं. शक्यतो शिळं नसावं, तर अशी काळजी मटण घेताना घ्यायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.